डोंबिवलीत शिवसेना शिंदे गटाच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जोरदार भाषण करत विरोधकांवर हल्ला चढवला. विकास म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन व उबाठा व काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. यावेळी एकनाथ शिंदे यांनी विकास कामे, लाडकी बहीण योजना, आगामी निवडणुका, पक्ष संघटनात्मक मजबूती आणि विरोधकांच्या भूमिकेवर थेट प्रहार केला. कार्यक्रमात बोलताना शिंदे म्हणाले, आपले खासदार डॉक्टर आहेत पण मी डॉक्टर नसलो तरी ऑपरेशन बरोबर करतो,असा स्पष्ट टोला त्यांनी महाविकास आघाडीला मारला. उद्धव ठाकरे यांचं नाव न घेता टीका करत शिंदे म्हणाले, तुम्ही म्हणता उपमुख्यमंत्री पद घटनाबाह्य आहे. मुख्यमंत्री होतो तेव्हाही घटनाबाह्य काही लोकांना एवढी पोटदुखी आहे की, मी मुख्यमंत्री असो वा उपमुख्यमंत्री असो त्यांची पोटदुखी थांबतच नाही. बाळासाहेबांच्या नावाने आपला दवाखाना काढला तरीही त्यांना आराम मिळत नाही. आता तुम्हीच त्यांना जमालगोटा द्या. mumbai ही सोन्याची अंडी देणारी कोंबडी, तिला पकडून ठेवावी आणि बाकी महाराष्ट्राला वाऱ्यावर सोडलं. आता जनता त्यांना वाऱ्यावर सोडणार आहे, असेही ते म्हणाले. पत्रकारांनी उपमुख्यमंत्र्यांना महाविकास आघाडी कुठे आहे असा प्रश्न विचारल्यावर घरी बसली आहे असा तिखट टोला शिंदेंनी लगावला. याशिवाय त्यापुढे ते म्हणाले, डोंबिवली कल्याण परिसराचा सर्वांगीण विकास वेगाने होणार असून विकास म्हात्रे यांच्या पॅनलमुळे स्थानिक स्तरावर विकास कामांना नवी गती मिळेल. शिंदे यांना पक्ष संघटन मजबूत करण्यावर भर देत आगामी निवडणुकांना डोंबिवलीतूनच वातावरण तापवले. त्यांच्या या भाषणाने कार्यक्रमस्थळी उपस्थित शिवसैनिकात उत्साह निर्माण झाला आहे. डोंबिवलीत या कार्यक्रमातून शिंदे यांनी विकास, संघटन, महिला कल्याण आणि विरोधकांवरील प्रहार अशा सर्व आघाड्यांवरून आपली भूमिका स्पष्ट करत राजकीय वातावरण तापवले. तसेच याच कार्यक्रमात बोलताना श्रीकांत शिंदे म्हणाले की, महायुतीचा महापौर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर कसा बसेल यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. महायुती एकत्र राहिली पाहिजे आणि निवडणुका महायुतीनेच लढल्या पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. दरम्यान येत्या निवडणुकांमध्ये कोण बाजी मारणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.